कोणत्याच प्रकारचा इथे तांदळाचा वापर केला नाही आहे. मुलांना आवडणारा दही वगैरे कोणतंच आंबटपणा मी त्यामध्ये न टाकता हे खुसखुशीत असे छान असे आप्पे बनवून दाखवले आहे. हे आतून नरम आहे, बाहेर कुरकुरीत आहे. तर आता कशा प्रकारे बनवायचे हे मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. फक्त इथे मी 2 डाळीचा वापर करूनच ही डिश बनवली आहे. याच्यामध्ये तांदूळचा मुळीच वापर केला नाही आणि आपण दही, इनो किंवा सोडा याचासुद्धा वापर केला नाही आहे, तरी पण इतके सुंदर होतात की ही. चला याची recipe आता कशी करायची, चला पटकन व्हिडिओला आज आता आपण सुरुवात करू. आप्पे करायसाठी आपल्याला 1 वाटी चण्याची डाळ घ्यायची आहे. तुम्ही कोणत्याही मापाने घ्या, ते 1 वाटी चण्याची डाळ घ्यायची आणि 1 वाटीच आपल्याला उडदाची डाळ घ्यायची आहे. इथे मी तांदूळाचा मुळीच वापर केला नाही किंवा बाकीच्या डाळीचासुद्धा इथे वापर केला नाही आहे. पण उडदाची डाळ मात्र आपल्याला चांगली 1-2 पाण्याने छान धुवून घ्यायची. आता 2 किंवा 3 पाण्याने मी उडदाची डाळ छान धुवून घेतलेली आहे आणि त्याचं पाणी आपल्याला फेकून द्यायचं आहे. आणि नंतर चण्याची डाळसुद्धा तशीच धुवायची आणि दोन्ही याच्यामध्ये पाणी टाकून आपल्याला हे रात्रभर भिजू द्यायचं आहे. कारण हा मला सकाळी नाश्ता करायचा आहे म्हणून मी ह्या रात्रभर असाच भिजून ठेवलेला आहे. आता रात्री पूर्ण भिजून झाल्यानंतर चण्याची डाळीचं पाणी आपल्याला ते फेकून द्यायचं आहे आणि थोडं पाणी टाकून आपल्याला बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे मिक्सरमध्ये. बघा अशी बारीक आणि स्मूथ अशी पेस्ट व्हायला हवी आणि नंतर आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. आता आप्पे तुम्ही बरेच प्रकारचे खाल्लेले आहे, बऱ्याच प्रकारचे आप्पे मी तुम्हाला दाखवले सुद्धा आहे, पण हे वेगळ्या पद्धतीचे आप्पे आहे. आणि नंतर उडदाची डाळ असते ना, त्यालासुद्धा मिक्सरच्या पॉटमध्ये आपल्याला टाकायचं आणि थोडं पाणी टाकून आपल्याला ही पण अशी बारीक अशी वाटून घ्यायची आहे. अशी सरसरीत अशी बारीक वाटून घ्यायची आणि वाटणं झाल्यानंतर आपल्याला चण्याच्या डाळीच्या पेस्टमध्ये उडदाची डाळीची पेस्टसुद्धा आपल्याला टाकायची आहे. आता दोन्ही डाळी आता मात्र आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. आता इथे मात्र काय करायचं, दोन्ही डाळी चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि एकाच डायरेक्शनमध्ये आपल्याला चांगलं फेटून घ्यायचं आहे. इतकं चांगलं फेटून घ्यायचं की स्मूथ असेपर्यंत आपल्याला चांगलं इथे 2 ते 3 मिनटं चांगलं फेटून घ्यायचं आहे. आणि नंतर पाणी टाकायचं आवश्यकतेनुसार आणि थोडंसं मीठ टाकायचं आपल्याला आणि फेटून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला फेटून झाल्यानंतर काय करायचं आहे, इथे फक्त आपल्याला 1 किंवा 1.5 तासच आपल्याला हे बाजूला ठेवायचं आहे. आणि त्याच्यासाठी आता वाटण कोणतं करायचं, हिरवी मिरची, अद्रक आणि कोथिंबीर घ्यायचं.
आणि मिक्सरवर आपल्याला गर्र फिरून घ्यायचं आहे, बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. बघा अशी पेस्ट आपल्याला करून घ्यायची आहे. आणि नंतर काय करायचं, आता आपलं 1.5 तास झालेला आहे, बरोबर 1.5 तासाने मी याचं झाकण काढलेलं आहे बघा. आणि नंतर आपल्याला आवश्यकतेनुसार त्यामध्ये थोडं पाणी तुम्ही टाकू शकता. नंतर आपल्याला त्याची पेस्ट टाकायची आहे, जी आपण पेस्ट केली होती ना ती पेस्ट त्यामध्ये टाकायची, म्हणजे आप्पे अतिशय छान लागतात खायला, नाही तर फिके आप्पे कसे चांगले लागत नाही. नंतर आप्पे पात्र आपल्याला गरम करून घ्यायचं आणि तेल टाकायचं, त्यामध्ये एक एक मिश्रण आपल्याला चमच्याने टाकून घ्यायचं आहे. अतिशय सोप्या पद्धतीने आप्पे आहे आणि खायला तेवढे टेस्टी लागतात. इथे तांदूळचा मुळीच वापर केला नाही, आतापर्यंत आपण तांदूळाचा वापर केला, रव्याचे सुद्धा आपण आप्पे खाल्लेले आहे, मिक्स डाळीचे सुद्धा खाल्ले आहे, पण इथे फक्त मी 2 डाळी मिळूनच तुम्हाला हे आप्पे करून दाखवत आहे. आणि एक साईड झाली की आपल्याला पलटून घ्यायचं आहे आणि अलत परत करायचं, म्हणजे क्रिस्पी होतात आणि चांगले होतात. आणि पूर्ण झाले की नाही झाले म्हणून आपल्याला बघून घ्यायचं आहे बघा. आणि सगळं आप्पे आता आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. आता ही डिश कशी लहान मुलांना तर आवडतातच, परंतु मोठ्यांनासुद्धा आवडतात. पोटभरीचा नाश्ता आहे, तुम्ही टिफिनलासुद्धा देऊ शकता किंवा एखादी कोणती छोटी पार्टी राहते आपल्याकडे तेव्हासुद्धा तुम्ही हे आप्पे करू शकता. पटकन जस्ट होणारे आप्पे आहे, जास्त वेळसुद्धा याला लागत नाही. आणि कसे टमसुद्धा फुगलेला आहे, एकूण एक टम फुगलेला आहे. आणि उरलेले मी परत तसेच करून घेणार आहे. आणि हे कशासोबत खायचे, तुम्ही नुसतेही खाऊ शकता, टमाटर सॉससोबतसुद्धा छान लागतात. बघा बाहेरून कसे कडक आहे, आतून कसे सॉफ्ट झालेले आहे, जाळीदार झालेले आहे. नक्की एक वेळा ही डिश तुम्ही ट्राय करून बघा. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद. एक नंबर टेस्ट झाली आहे.